ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता महिलांमध्ये उद्भवणारी एक कॉमन समस्या आहे. जास्तीत जास्त महिला या समस्येतून जात असतात, ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते. रक्ताची कमतरता भासल्यास अनेक गंभीर आजारही उद्भवतात. शरीरातील पेशींना जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. ऑक्सिजन शरीरातील लाल रक्तपेशींमध्ये असलेलं हिमोग्लोबिन पोहोचवतं. शरीरात लोहाची कमतरता असते तेव्हा हिमोग्लोबिन आणि रेड ब्लड सेल्स तयार होण्याच्या प्रक्रियेवर परिणाम होतो. यामुळे पेशींना व्यवस्थित ऑक्सिजन मिळत नाही. यामुळे संपूर्ण शरीराच्या कार्यावर, मेंदूवरही याचा परिणाम होतो. ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी या 5 पदार्थांचा आहारात समावेश करा. डायटिशियन मनप्रीत यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. त्या अगोदर आपण हे जाणून घेणार आहोत की हिमोग्लोबिनची कमतरताची कारणे कोणकोणती आहेत. हिमोग्लोबिनच्या कमतरतेची अनेक कारणे असू शकतात, जी आहार, जीवनशैली, रोग किंवा अनुवांशिकता यांच्याशी संबंधित असतात. चला या प्रत्येक कारणावर सविस्तर माहिती घेऊया. पहिला, लोहाची कमतरता. लोह हा हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी आवश्यक घटक आहे. जर आहारात लोहाचे प्रमाण कमी असेल तर शरीर पुरेसे हिमोग्लोबिन तयार करू शकत नाही आणि अशक्तपणा येतो. लोहतत्व कमी असलेल्या आहाराचे सेवन, जंक फूड, कमी प्रमाणात हिरव्या पालेभाज्या, डाळी, सुकामेवा, मासिक पाळीमध्ये अधिक रक्तस्राव होणे, सतत रक्तदान करणे अशा काही कारणे आहेत. दुसरा आहे व्हिटॅमिन B12 आणि फॉलिक ॲसिडची कमतरता. व्हिटॅमिन B12 आणि फॉलिक ॲसिड हे दोन्ही घटक रक्तामध्ये लाल पेशींच्या निर्मितीसाठी महत्त्वाचे आहेत. जर शरीरात या जीवनसत्वाची कमतरता असेल तर मेगालोब्लास्टिक ॲनिमिया होऊ शकतो. B12 आणि फॉलिक ॲसिडची कमतरतेची कारणे: शाकाहारी आहारामध्ये व्हिटॅमिन B12चे प्रमाण कमी असणे, फॉलिक ॲसिड कमी असलेल्या आहारांमध्ये कडधान्ये, पालक, फळे यांचा अभाव, आतड्यांच्या विकारांमुळे अन्नातून योग्य प्रमाणात पोषणद्रव्याचे शोषण न होणे. तिसरा आहे रक्तस्राव किंवा जास्त रक्त गमावणे. जर शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्त गमावले गेले तर रक्तातील लाल पेशी आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण झपाट्याने कमी होऊ शकते. जास्त रक्तस्राव होण्याची कारणे: जखमा किंवा अपघातामुळे रक्तस्राव, मासिक पाळीमध्ये खूप जास्त रक्तस्राव होणे, पोटातील अल्सर किंवा आतड्यांमध्ये रक्तस्राव होणे, काही प्रकारचे कर्करोग. चौथा आहे मूळव्याध किंवा आतड्याच्या विकृतीमुळे रक्तस्राव. जर मूळव्याध असल्यास लघवी किंवा मलविसर्जनामध्ये रक्त जाण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूहळू हिमोग्लोबिन कमी होते. मोठ्या आतड्यांमध्ये समस्या किंवा सूज आल्याने रक्तस्राव होऊ शकतो. पाचवा आहे हाडांच्या मज्जेमध्ये समस्या. हाडांच्या मज्जेमध्ये रक्त तयार होते. जर मज्जा योग्य प्रकारे कार्य करत नसेल तर रक्तातील हिमोग्लोबिन कमी होण्याची शक्यता असते. यामध्ये खालील आजारांचा समावेश होतो. हाडांची मज्जा नवीन लाल पेशी तयार करू शकत नाही. रक्ताचा कर्करोग, ज्यामुळे सामान्य लाल पेशींची निर्मिती कमी होते. हाडांची मज्जा कार्यक्षम नसल्याने रक्त निर्माण कमी प्रमाणात होते. सहावा आहे मूत्रपिंडाचे विकार. मूत्रपिंड नावाचे हार्मोन तयार करते, जे रक्त निर्माण करण्यासाठी आवश्यक असते. जर मूत्रपिंडाची कार्यक्षमता कमी झाली तर हिमोग्लोबिनची पातळीही कमी होते. सातवा आहे जड धातूंचा संपर्क. शरीरातील लेड, मेर्क्युरी यासारख्या जड धातूंचे प्रमाण वाढल्यास हाडांच्या मज्जेवर परिणाम होतो आणि रक्तनिर्मिती कमी होते. गर्भधारणेदरम्यान हिमोग्लोबिनची कमी होणे. गर्भवती महिलांमध्ये रक्ताचे प्रमाण वाढते, त्यामुळे शरीराला अधिक लोह, B12 आणि फॉलिक ॲसिडची गरज असते. जर ही पोषण तत्वे पुरेशा प्रमाणात मिळाली नाही तर हिमोग्लोबिनची पातळी कमी होऊ शकते. नववा आहे काही औषधांचा दुष्परिणाम. काही वेळा काही औषधांचा परिणाम म्हणून रक्तातील लाल पेशी नष्ट होतात, ज्यामुळे हिमोग्लोबिन कमी होते. हिमोग्लोबिन कमी झाल्यास संभाव्य दुष्परिणाम: थकवा आणि अशक्तपणा जाणवणे, चक्कर येणे आणि धाप लागणे, डोकेदुखी आणि हृदयाचे ठोके वाढणे, केस गळती आणि त्वचा निस्तेज होणे, हातपाय गार पडणे असे काही मुख्य कारणे आहेत हिमोग्लोबिन कमी होण्याचे. तर यासाठी उपाय कोणकोणते आहेत, तर चला पाहू. 1 ते 4 टीस्पून हालीम आणि 3 ते 4 टीस्पून तुळशीच्या बिया नारळ पाण्यासह घेतल्यानं तब्येतीत चांगला परिणाम झालेला दिसून येईल. नारळाचे पाणी शरीरात लोहाची पातळी आणि लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये मदत करते. दुसरीकडे हलीमच्या बियांमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. हे हिमोग्लोबिन तयार करण्यात आणि ॲनिमिया कमी करण्यास मदत करू शकते. तुळशीच्या बिया हिमोग्लोबिनच्या संश्लेषणात मदत करतात. नारळाच्या पाण्यात भिजवलेले ऑलिव्ह आणि तुळशीचे दाणे निर्धारित प्रमाणात घालून प्या. त्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होईल. संध्याकाळी ते प्या.
हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी बीटरूट हा उत्तम ठरतं. यात व्हिटॅमिन B12 असते, ज्यामुळे हेल्दी रेड ब्लड सेल्स बनवण्यास शरीराला मदत होते. बीटात लोह आणि फोलेट असते, जे जळजळ कमी करते आणि अशक्तपणा टाळते. यामध्ये व्हिटॅमिन सी असते, जे लोह शोषण्यास मदत करते. डाळिंब हे प्रथिने, कार्बोहायड्रेट्स आणि फायबरसह कॅल्शियम आणि लोह या दोन्हींचा समृद्ध स्रोत आहे. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी हा एक उत्तम पदार्थ आहे. तुमची हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी रोज डाळिंबाचा रस प्यायला हवा. खजूर हा सुक्या मेव्याचा प्रकार ऊर्जेने परिपूर्ण आहे आणि अत्यंत पौष्टिक आहे. खजूर लोहाचे मुबलक स्रोत प्रदान करतात, ज्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते. बहुतेक डॉक्टरांनी शिफारस केली आहे की मधुमेही रुग्णांनी खजूर खाणे टाळावे, कारण त्यातील साखरेचे प्रमाण जास्त असते. भोपळ्याच्या बियांमध्ये पुरेसे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि मॅंगनीज सामग्रीसह सुमारे 8 मिलीग्रॅम लोह मिळते. त्यांना सॅलेडवर किंवा स्मूदीजमध्ये शिंपडा. तुम्हाला हव्या त्या ठिकाणी या छोट्या आनंदाचा वापर करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.